प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच BSc nursing प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व BSc nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ST कर्मचाऱ्यांना विविध समस्यांना सातत्याने तोंड द्यावे लागत आहे. गेली अनेक वर्ष शिवसेना सातत्याने विविध प्रश्नांचा पाठपुरावा करत आहे. या ST कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी शिवसेना प्रणित राष्ट्रीय कर्मचारी सेना मोठ्या ताकदीने उभी असून ST कर्मचाऱ्यांच्या मी सदैव पाठीशी आहे, अशी प्रतिक्रिया आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केली. VITA येथे शिवसेना प्रणित राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या वाटचाली संदर्भात आयोजित बैठकीप्रसंगी ते बोलत होते. राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसाठी यशस्वी लढा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेहमीच ST कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार केलाय. कोणत्याही परिस्थितीत कर्मचाऱ्यांच्यावर अन्याय होणार नाही अशी ठाम भूमिका घेत आहेत. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रश्नाबाबत ते नेहमीच सकारात्मक राहिलेत. कर्मचाऱ्यांना 6,500 रुपयांची ऐतिहासिक वाढ मिळवून दिली आहे. परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक हे सध्या नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असून कर्मचारी व प्रवासी वर्गासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहेत. ST व कर्मचारी यांच्या हितासाठी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष तथा शिवसेना प्रवक्ते किरणजी पावसकर यांचे विशेष प्रयत्न सुरू आहेत. हजारो कर्मचाऱ्यांचे प्रश्न सध्या निकालात काढले जात आहेत. कार्याध्यक्ष पंकज वालवलकर हे सातत्याने कर्मचाऱ्यांशी संपर्क ठेवून आहेत. त्यामुळे ST कर्मचाऱ्यांनी आपल्या हिताचा विचार करण्याची वेळ आली. आजपर्यंत अनेक संघटनांनी केवळ स्वतःचा फायदा करून घेतलाय. आपले प्रश्न जैसे थे आहेत. याच पार्श्वभूमीवर SANGLI ST विभागामध्ये राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या माध्यमातून मोठी फळी निर्माण केले. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ यांच्यावर ST कर्मचाऱ्यांची विशेष मर्जी होती. अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न भाऊंनी अतिशय तळमळीने सोडवलेत. त्यामुळे ST कर्मचाऱ्यांशी कौटुंबिक नाळ जोडलेली आहे. हीच परंपरा भविष्यामध्येही ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आमची राहणार आहे. ST कर्मचाऱ्यांचे असणारे असंख्य प्रश्न राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे सोडवणार आहोत. त्यामुळे आपल्या भविष्यासाठी व आपल्या हितासाठी राष्ट्रीय कर्मचारी सेनेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक अविनाश चोथे, दीपक चोथे, शरद रोकडे, दत्तात्रय वरुडे, संजय दिवटे, प्रताप टकले, इम्रान पठाण, सचिन कुरकुटे आदींसह शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी तसेच SANGLI जिल्ह्यातील ST कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.